हाय यूट्यूब फॅमिली, हे आपले मेथीचे दाणे आहेत, ते आपण भिजू घालून घेतलेले आहेत. कांदा चिरून घेतलेला आहे, लसण जिरे वाटून घेतलेले आहे, जिरे लसण वाटून घेतलेले आहेत, हळदी पावडर, लाल पावडर, लाल तिखट पावडर, हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता गॅसवर आपण फोडणीसाठी कढई ठेवून फोडणी देऊन घेऊत. आता थोडासा लाईटचा प्रॉब्लेम असल्यानं लाईट नाही इथं, लाईट गेली. मेथीची भाजी अशा पद्धतीत मेथी दाणेसुद्धा मेथी आपण खाल्ल्याने आपल्याला चांगलीच असते शरीराला. मेथीची भाजी खाल्ली पाहिजे. हे पहा, गॅसवर आपण स्टार्टिंगला आपण मोहरी टाकून घेऊ. जिरे लसण, जिरे लसण झालं की कांदा भाजून घेऊ. मस्त कांदा लाल गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. आता हळदी पावडर आणि लाल तिखट आता आपण टाकून घेऊ.
आता आपण हे मेथी भिजू घालून घेतलेली टाकून घेऊ. चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊ. हे पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊ, भाजी काढून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीत आपली मेथीची भाजी, मेथीच्या दाण्यापासून ही भाजी तयार केलेली आहे. भिजू घालून हिवाळ्यात अशी मेथीची भाजी खाल्ल्यास चांगले आहे. तुम्ही पण अशा पद्धतीत मेथीची भाजी करून पहा, खाया खूप टेस्ट लागते. पोळीसोबत खायची पण भाकरीसोबत छान लागत नाही. आणि भाकरीसोबत खायची म्हणलं तर थोडासा आपल्या मटकीच्या भाजीत रस्सा करतो तशा पद्धतीत रस्सा करावा लागेल. व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता, कोण्या गावातून पाहता, कोण्या शहरातून, नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.